नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi 1 News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
वासिंद पोलीस ठाण्याअंतर्गत सायकलथॉनचे आयोजन संपन्न. भारत सरकारच्या क्रीडा विभागाच्या निर्देशानुसार व फिट इंडिया मोहिमेअंतर्गत 24 ऑगस्ट 2025 रोजी सायकलथॉन उपक्रम संपन्न झालाय. या उपक्रमात फिटनेस की डोस आधा घंटा रोज या संदेशाचा प्रसार करण्यात आलाय. सदर उपक्रमाचा हेतू पोलीस दल व नागरिकांमध्ये चांगले आरोग्य राखण्यासाठी व्यायामासाठी वेळ काढावा व व्यायामाचा दैनंदिन जीवनशैलीचा अविभाज्य भाग बनवणे हा आहे. सदर उपक्रमांतर्गत रविवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजता वाशिंद पोलीस ठाणा हद्दीतील वाडा पिवळी रोड मार्गावरील दहागाव फाटा ते स्वामी समर्थ मठ दहागाव आणि तेथून पोलीस ठाणे असे एकूण 5 किलोमीटर सायकलथॉनचे आयोजन केले होते. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन राम धिंगरा, संदीप पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. सायकलथॉनच्या या उपक्रमामध्ये वाशिंद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन हुंदळेकर व इतर पोलीस अधिकारी आणि अंमलदार तसेच आशिष तुकाराम भोईर, मुंबई हायकोर्ट स्टाफ रामदासराव पोलीस पाटील साळमाळ व इतर 30 ते 35 नागरिकांनी सदर उपक्रमात सहभाग घेतला होता. सदर उपक्रमातून पोलीस दल व नागरिकांमध्ये फिटनेस की डोस आधा घंटा रोज या संदेशाचा प्रसार करण्यात आला.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.